नमस्कार, मी Rahul Kulkarni. आपल्याकडे राज्यकर्त्यांनी खोटं बोलण्याची परंपरा फार जुनी आहे. म्हणजे प्रिंटिंग मिस्टेक म्हणून जे सुशीलकुमार शिंदे यांनी शेतकऱ्यांना दोन हजार चारच्या विधानसभा निवडणुकीमध्ये आश्वासन दिलं होतं वीज माफीचं, ते विलासराव देशमुखांनी ती एक प्रिंटिंग मिस्टेक आहे असं म्हणून टाळलं. आत्ताचे भारतीय जनता पार्टीचे सत्ताधारी, ज्याच्यामध्ये श्री देवेंद्र फडणवीस, श्री चंद्रशेखर बावनकुळे, त्याच्यानंतर तेव्हाच्या मंत्रिमंडळामध्ये सहभागी असलेले सुधीर मुनगंटीवार आणि इतर सगळी मंडळी ही सपशेल खोटं बोलत आहेत. जर अतुल सावे यांचं म्हणणं आपण ते बोलता बोलतायत ते बरोबर आहे असं मानलं तर, कारण अतुल सावे म्हणाले की भारतीय जनता पार्टीनं कर्जमाफी संदर्भामध्ये कोणतंही आश्वासन दिलेलं नव्हतं, जे साफ खोटं आहे. कारण माझ्या हातामध्ये भारतीय जनता पार्टीचा दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीसाठीचा जो काही संकल्प होता तो संकल्प माझ्या हातात आहे आणि श्री अतुल सावे यांनी कुठेच जाण्याची गरज नाहीये. त्यांनी आपल्याच पक्षाची जी अधिकृत असलेली वेबसाईट आहे त्या वेबसाईटवरती हे जर संकल्पपत्र पाहिलं तर ज्या पंचवीस ठळक आश्वासनाच्या घोषणा भाजपनं तेव्हा केल्या होत्या तेव्हा त्या घोषणातल्या क्रमांक दोनची घोषणाच कर्जमाफीची. अर्थात माझं वैयक्तिक मत कर्जमाफी संदर्भामध्ये वेगळं आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफी नव्हे तर त्याच्या शेतमालाला चांगला भाव मिळेल, सरकारचा त्याच्यामध्ये हस्तक्षेप असणार नाही, उत्पादकता वाढवण्याच्या दृष्टीनं सरकार प्रयत्न करेल आणि जे शहरी भागामध्ये पायाभूत सुविधेवरती सरकारचं काम चालू आहे जे उत्तम आहे, त्याच्याहून अधिकचं काम हे ग्रामीण भागामध्ये आणि शेती व्यवसायामध्ये करावं लागेल आणि ते केलं जात नाही, ही खरी अडचण आहे. कारण आपल्याकडे पोस्ट हार्वेस्टिंगमध्ये होणारं नुकसान, शेतकऱ्यांना न मिळणारा भाव, अशा सगळ्या गोष्टी आहेत. आणि त्याबरोबरच बँकिंग संस्थांचा शेतकऱ्याबद्दल असलेला नकारात्मक दृष्टिकोन हा दूर करायला हवा. कर्जमाफी फार फार तर बँकांचं हित साधते आणि पैसे घेऊन परत न फेडण्याची वृत्ती वाढायला लागते. हा भाग जरी आपण मान्य केला तरी हे संकल्पपत्र भारतीय जनता पार्टीचं हे अतुल सावे यांच्यासाठी पुरेसं आहे, जे स्वतः मंत्री आहेत. आणि म्हणून राज्यकर्ते जेव्हा खोटं बोलतात आणि त्याच्यामध्ये श्री अजित पवार हे सुद्धा मागे नाही आहेत असं माझं मत आहे. आणि म्हणून मी असं ठरवलंय की अजित पवार यांच्या पक्षाचं संकल्पपत्र, त्याबरोबरच श्री एकनाथ शिंदे यांच्या पक्षाचं संकल्पपत्र, वचननामा, जाहीरनामा काय जे असेल ते ते एकदा महाराष्ट्राला नीट सांगितलं पाहिजे. आणि म्हणून सुरुवात आपण करूया संकल्पपत्र दोन हजार चोवीस महाराष्ट्र विधानसभा निवडणूक हे भाजपचं संकल्पपत्र. छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा, फोटो ह्या संकल्पपत्रामध्ये अगदी पहिल्या स्थानावरती आहेत ते तेच शिवाजी महाराज आहेत की ज्यांनी शेतकऱ्यांसाठी हे राज्य रयतेचं आणि ते शेतकऱ्यांचं आहे असं महाराष्ट्राला सांगितलं. आणि मग त्याच्यानंतर श्री नरेंद्र मोदी आणि मग भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष श्री चंद्रशेखर बावनकुळे यांचं ह्या संकल्पपत्रातलं जाहीर वचन आहे. आणि त्या जाहीर वचनामध्ये शेतकऱ्याबद्दल ते जे बोललेले आहेत त्याबरोबर लाडक्या बहीणसाठी, कारण ती गरज होती तेव्हाची, तर महिलाच्या सक्षमीकरणासाठी लाडकी बहीण योजना सुरू सुरू केली असून दरमहा पंधराशे रुपये देऊन त्यांना आर्थिक पाठबळ दिलं जात आहे. गोव्यात दिवंगत मनोहर पर्रीकर यांनी सुरू केलेली ही योजना भाजपा शासित मध्य प्रदेश आणि छत्तीसगडमध्ये यशस्वी ठरली आहे. महाविकास आघाडीनं अशा योजनांना कमी लेखलं असलं तरी आम्ही महाराष्ट्रात ही योजना सतत ठेवण्याचं वचन देतो. शेतकऱ्यांसाठी वीज पंपाचं बिल माफ करून मोफत वीज पुरवणं यासह निलवांडे, टेंभू लिफ्ट सिंचन, जलयुक्त शिवार, नारपार आणि दमनगंगा गोदावरी प्रकल्पासारख्या उपक्रमातून राज्याला दुष्काळमुक्त करण्याचा आमचा संकल्प आहे. आणि पुढं भारतीय जनता पार्टीचे हेच प्रदेशाध्यक्ष जे अजूनही प्रदेशाध्यक्ष आहेत ते असं म्हणतात की जाहीरनाम्याला गांभीर्यानं घेणारा आणि त्यातील आश्वासनांची प्रत्यक्ष पूर्तता आणि दरवर्षी त्यावर सखोल आढावा घेणारा एकमेव पक्ष म्हणजे भारतीय जनता पक्ष. महाराष्ट्राला सर्वात प्रगत आणि समृद्ध राज्य बनवण्याच्या आमच्या वचनबद्धतेचा हा जाहीरनामा आहे. त्यामुळे अतुल सावेंनी आपल्याच प्रदेशाध्यक्षांनी जे महाराष्ट्राला वचन दिलं आहे की आमचा पक्ष नुसत्या जाहीरनामा करत नाही, वचन देत नाही, तर तो प्रत्यक्ष अंमलात आणतो. आणि मला असं दिसत आहे की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे सुद्धा या आपल्या कर्जमाफीला डोळेझाक करतायत. सपशेल त्यांचा भाव असा आहे की जे आपणच दिलेलं वचन आहे त्या वचनाकडे त्यांची डोळेझाक सुरू आहे. अर्थात ते का होतं आहे तेही मी तुम्हाला सांगेन. आणि म्हणून जेव्हा निवडणूक आयोगाने आणि काही निवाड्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने पण म्हटलं की अरे बाबांनो, सगळ्या राजकीय पक्षांना की तुम्ही जाहीरनामा, वचननामा, आम्ही हे करू ते करू असं जे म्हणतात ते फिजिबल आहे का, अशा गोष्टीचाच तुम्ही जाहीरनामा वचननामा द्या. खोट्या गोष्टी मतदारांना का सांगता ज्या प्रत्यक्षामध्ये तुम्हाला करणं शक्यच नाहीये. आणि म्हणून त्या निवडणूक आयोगाच्या वचनाची पुन्हा एकदा ह्या लोकांना आठवण करून देणं गरजेचं आहे की श्री अतुल सावेजी, तुमच्या पक्षाच्या प्रदेशाध्यक्षांनी म्हटलंय ना की आम्ही असा एकमेव राजकीय पक्ष आहोत की जो राजकीय पक्ष हा सगळ्या वचननाम्याची पूर्तता करतो. आता श्री देवेंद्र फडणवीस तेव्हाचे उपमुख्यमंत्री आणि आत्ताचे मुख्यमंत्री हे काय म्हणालेत बघा, महिलांना सशक्त करणे हा आमच्या दृष्टिकोनाचा महत्त्वाचा घटक आहे आणि लाडकी बहीण योजना अंतर्गत आम्ही आमच्या भगिनींना आर्थिक स्वावलंबनासाठी मासिक पंधराशे रुपये सन्मान निधी प्रदान करत आहोत. तसेच आमची शेतकऱ्याप्रतीची वचनबद्धता निश्चयबद्ध आहे. महायुती सरकारने शेतकऱ्यांना मोफत वीज दिली असून आता त्यांना शून्य रकमेची बिलं मिळत आहेत. आम्ही जलयुक्त शिवार उपक्रमाला पुन्हा सुरू करून आणि नदीजोड प्रकल्पाचं नियोजन करून महाराष्ट्राला दुष्काळमुक्त करण्याचे प्रयत्न करत आहोत. या प्रयत्नामुळे विविध क्षेत्रामध्ये जागतिक गुंतवणूक आकर्षित करून आपले राज्य आर्थिक महासत्तेकडे वाटचाल करत आहे, ज्यात सेमीकंडक्टर, हरित ऊर्जा वगैरेचा ते बोललेले आहेत. आणि पुन्हा एकदा ही निवडणूक केवळ सरकार निवडण्याबाबत नसून महाराष्ट्राचा विकास, वारसा आणि आकांक्षा जपण्याबाबतची आहे. जर मग शेतकऱ्यांच्या आकांक्षा तुम्हीच दिलेल्या कर्जमाफीची पूर्तता करा आश्वासनाची अशी जर असेल तर ते चूक काय? श्री बच्चू कडू यांचं जे आंदोलन आहे त्याच्यामागे राजकीय भाव आहे असं गृहीत जरी धरलं तर ते तुम्हीच दिलेलं आश्वासन आहे, जे आत्ता तुम्हाला स्वतः तुम्ही कसे खोटेपणाने महाराष्ट्राबरोबर वागत आहात असं सूचित करणार आहे. कारण सरकार सत्तेवरती आल्यानंतर लगोलग या गोष्टी घडल्यात. श्री सुधीर मुनगंटीवार हे अध्यक्ष आहेत जाहीरनामा समितीचे आणि या जाहीरनामा समितीनं काय काय आपल्याला करायचं आहे त्याबद्दलचा बराच उहापोह केला आहे. या जाहीरनामा समितीमध्ये डॉक्टर विनय सहस्त्रबुद्धे हे पुण्याचे आमदार, दिलीप कांबळे, माधवराव भंडारी पक्षाचे प्रवक्ते, पाशा पटेल शेतकरी नेते, उज्ज्वल निकम विधिज्ञ, अनिल सोले, भारतीताई पवार माजी केंद्रीय मंत्री, पराग अळवणी आमदार, मंगलप्रभात लोढा आमदार, लक्ष्मण सावजी लोकप्रतिनिधी, सुभाष देशमुख आमदार, सुरेश हावरे जे महामंडळाचे माजी अध्यक्ष आहेत, संभाजीराव पाटील निलंगेकर आमदार, विश्वास पाठक जे श्री देवेंद्र फडणवीस यांचे खूप विश्वासू आहेत, धनंजय महाडिक माजी खासदार, विद्यमान खासदार, केशव उपाध्ये प्रवक्ते, स्मिता वाघ, माधव नाईक, अतुल भातखळकर आमदार, राजेश पांडे हे वेगवेगळ्या नियोजनामध्ये असतात ते, नरेंद्र पवार, योगेश गोगावले, मिलिंद तुळसकर, नीता केळकर, अमोल जाधव, किरण पातुरकर, आचार्य तुषार भोसले, दयाशंकर तिवारी, म्हणजे समाजातल्या प्रत्येक घटकाचा या वचननाम्यामध्ये समावेश आहे. पंधरा एकूण मुद्दे आहेत. त्याच्यामध्ये दुसऱ्या क्रमांकाला कृषी व संलग्न क्षेत्राचा विकास आणि पहिल्या क्रमांकाला आहे पंचवीस ठळक मुद्दे. त्या पंचवीस ठळक मुद्द्याचा मी त्याचा उल्लेख करणार नाही. क्रमांक दोनचा मुद्दा काय बघा, शेतकऱ्यांना कर्जमाफी आणि शेतकरी सन्मान योजनेतून वर्षाला रुपये बारा हजार वरून पंधरा हजार रुपये, तसेच एम एस पीशी समन्वय साधत वीस टक्क्यापर्यंत भावांतर योजना राबविण्यात येईल. हे बोल्ड अक्षरामध्ये केले, बोल्ड अक्षरामध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफी. दुसऱ्या भगव्या अक्षरामध्ये वर्षाला रुपये बारा हजार रुपयावरून पंधरा हजार रुपये आणि त्याच अक्षराच्या रंगामध्ये वीस टक्क्यापर्यंत भावांतर योजना, जे की अजिबात झालेलं नाही, होताना दिसत नाही. कारण एका लाडक्या बहीण योजनेमुळंच सरकार मेटाकुटीला आलेलं आहे. असं मेटाकुटीला आलंय की आपणच दिलेल्या ह्या घोषणा ज्या अजिबात फिजिबल नव्हत्या, ज्याची खरोखरच गरज होती का, हा मुद्दा होता. परंतु येनकेन प्रकारे निवडणुका जिंकायच्या आहेत, कारण तेव्हा महाविकास आघाडीला लोकसभा निवडणुकीमध्ये दणदणीत यश मिळालेलं होतं. त्यानंतर हवालदिल झालेल्या भाजपासह महायुतीतल्या तेव्हाच्या घटक पक्षाने अक्षरशः खोटी आश्वासनं महाराष्ट्राला दिली. त्यापैकी हे एक खोटं आश्वासन होतं की शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळेल. आणि आता मग बच्चू कडू यांच्या आंदोलनानंतर ह्या समितीचं सोपास्कर पार पाडलं जाईल, त्या समितीचा दीर्घकाळ चर्चा उहापोह होत राहील आणि प्रत्यक्षामध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफी केव्हा मिळेल हे कुणीही सांगू शकत नाही. म्हणून श्री अतुल सावेजी इतर कोणत्याही ठिकाणी न जाता स्वतःच्याच पक्षाचं हे जे काही वचनबद्धतेचं आश्वासन आव्हान आहे ते एकदा बघा आणि महाराष्ट्रातल्या जनतेने हे समजून घ्यायला हवं की तुम्ही कोणत्याही राजकीय पक्षावरती कोणत्याही राजकीय पक्षावरती अजिबात विश्वास ठेवला नाही पाहिजे, कारण हे सगळे लोक खोटे आश्वासनं देऊन सत्ता मिळवतात आणि त्यानंतर त्याची पूर्तता होते की नाही याच्याशी त्यांचं काहीही देणं घेणं नसतं. कारण तेव्हाच्या भाजपाचा तो डेस्परेट अटेम्प्ट होता, अगतिक होऊन केलेला तो प्रयत्न होता की आपल्याला सरकार तर आणायचं आहे आणि त्यासाठी समाजातल्या प्रत्येक समाज घटकाला काही ना काहीतरी आश्वासन द्यायचं. हा खोटेपणा आहे. थांबूया आपण इथे.